अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने रविवार नाशिक येथील लंडन पॅलेस सभागृहात राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. अधिवेशनाच्या मुख्य दिवशी रविवार अधिवेशनाचं उद्घाटन केलं. पहिल्या सत्रात कृषी उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर आंतरराष्ट्रीय कंपन्यांचं वित्त सल्लागार व छत्रपती शिवाजी महाराजांवर पुस्तकाचं लिहिलेले पुस्तकांचे लेखक डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकणामध्ये ग्लोबल कोकण म्हणून उद्योजकतेची चळवळ चालविणारे संजय यादवराव, शेतकऱ्यांची उत्पादक कंपनी स्थापन करून निर्यातीमध्ये देशात सर्वात मोठी कंपनी असलेल्या सह्याद्री फार्मचे अध्यक्ष विलास शिंदे, त्याचबरोबर उद्योजकांच्या निमा संघटनेचे माजी अध्यक्ष उद्योजक शशिकांत जाधव आणि प्रगतशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलासजी भोसले आदी उपस्थित होते. त्यांची मुलाखत भाषण कला संवाद प्रशिक्षक शशांक मोहिते यांनी घेतली. याप्रसंगी शशिकांत जाधव यांनी आपल्या कार्यकाळात 300 उद्योजक बनवून उद्योजकांना प्रशिक्षणाची गरज असल्याचं सांगितलंय. अगदी छोट्या छोट्या स्किलपासून मोठे उद्योजक तयार करण्यात आपण पुढाकार घेतल्याचं सांगितलंय. राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय योजनांची माहिती देऊन युवा उद्योजकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलंय. आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जाखोटिया यांनी उद्योजक जडणघडण आणि उद्योजकांना येणाऱ्या आर्थिक अडचणी आणि यावर मार्गदर्शन केलंय. संघाचे उपाध्यक्ष कैलास भोसले यांनी नियोजन आणि त्यावर मार्ग काढावा सांगितले. सह्याद्री फार्म्सचा संजयजी यादवराव यांनी कोकणातील उत्पन्न आणि खर्च याविषयी सांगताना कोकणातील परिस्थिती वर्णन केली. कोकण विभागासाठी निवडलेल्या शेतकरी प्रगतीसाठी 10 योजनांची माहिती त्यांनी दिली. मराठा समाजाची साखळी तयार करून आपल्या जमिनींचा वापर करावा आवाहन त्यांनी केलंय. या अधिवेशनात छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, गोवा, हैदराबाद त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातून पदाधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी दिली. नाना बच्छाव, योगेश नाटकर पाटील व राजेंद्र शेळके यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुभाष शेळके, अशोक दुधारे सर, अशोक कदम, संजय फडोळ, राजभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंगळे, विलास गडा, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नाताई राऊत, ओमकार दुगजे, विश्वास वाघ, राम निकम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णाताई पाटील, रोहिणीताई उखाडे, सचिन पवार, संदीप बर्हे, राज पाटील आदींनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र मालुंजकर, त्रिलोक भामरे, समीर वडजे आणि अविनाश वाळुंजे यांनी केलंय. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.
कायद्यापासून तर SEBC आरक्षण, EWS ही सगळी आरक्षणं सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयामध्ये आव्हानित आहेत. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये ज्यांच्याकडे नोंद आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र कोणी अडवू शकत नाही, ते त्याला मिळायला पाहिजे. पण ज्यांच्या नोंदीच मिळत नाही अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आत्ता मराठा समाजाला जे SEBCचं आरक्षण आत्ता राज्य सरकारने दिलेले आहे, जे आम्हाला पूर्वी EWS मध्ये प्रोटेक्शन होतं, ते प्रोटेक्शन आमचं SEBC मुळे गेलेलं आहे. त्यामुळे SEBCचं आरक्षण राज्य सरकारने ते टिकवलं पाहिजे आणि ते टिकवण्यासाठी आणि मराठा आरक्षण आणि 1 जून 2004चं GR या तिन्ही गोष्टी आता उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केलेल्या आहेत. अखिल भारतीय मराठा महासंघाने त्याच्यात इंटरव्हेन करून हे आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू, परंतु राज्य सरकारची आणि केंद्राची सुद्धा याच्यामध्ये जबाबदारी आहे. त्या दृष्टीने हे आरक्षण टिकवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरं, जी कुणबी प्रमाणपत्राची मागणी आहे ती मागणी वैध असून मराठवाड्यामध्ये जी 70 वर्षामध्ये कधीच प्रमाणपत्र मिळाली नाही ती आता 1.5 लाख मिळाली, त्याची संख्या वाढवण्याची गरज आहे. आणि ती वाढवल्यानंतर ही जी काही 38-39% आमची पॉप्युलेशन आहे मराठा कुणबीची, ती बॅलन्स होईल. ती बॅलन्स करायची असेल तर त्या समाजातल्या विद्यार्थ्यांनी आणि त्याच्या पालकांनी आणि शिक्षण तज्ज्ञांनी समाजाला या बाबतीतलं योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण आता मधल्या काळामध्ये EWSच्या कट ऑफवरनं समाजामध्ये संभ्रम तयार झाले होते, पण EWSचा कट ऑफ हा खालीच होता, कारण का त्यातनं मराठा बाहेर पडला, मग OBCचा हाय गेलेला आहे. त्यामुळे भविष्यातली नोकर भरती आणि शिक्षण क्षेत्रातले प्रवेश याचा अभ्यास मराठा समाजाच्या नव्या लोकांनी केला पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढला.